काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साधक हो, आज आपण श्री महाराजांचे थोर शिष्य परमपूज्य श्री हनुमान माळी यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. श्री महाराजांनी श्री आनंद सागरांना मंत्रोपदेश देऊन काही दिवसानंतर इंदोर संस्थानची त्यावेळची राजधानी बडवाही येथे जाऊन राहण्यास सांगितले. तेथे ते एका बागेत राहिले होते. त्या बागेत पार असलेल्या एका झाडावर बसून ते जप करीत असत. त्या बागेची देखभाल करणारा हनुमान नावाचा एक माळी होता. काही दिवस गेल्यानंतर त्याला असे उमगले की आनंदसागर ज्या झाडावर बसत तेथे ते नसतानाही आजूबाजूला रामनामाचा ध्वनी ऐकू येतो. त्यामुळे उत्सुकता वाटून त्याने त्यांना, तुम्ही तेथे काय करता असे विचारले. तेव्हा माझ्या गुरूंनी मला दिलेल्या मंत्राचा जप मी करतो असे त्यांनी सांगितले. तो मंत्र मला सांगाल का असे त्याने विचारल्यावर सांगेन असे मोघम ते म्हणाले. काही दिवसानंतर त्याने तोच प्रश्न पुन्हा विचारला. असे दोन तीन वेळा झाल्यावर त्यांनी त्याला तो मंत्र सांगितला व त्याने केव्हा किती करावयाचा असे विचारल्यावर सदा सर्वदा कुठेही केव्हाही कोणतेही काम करीत असताना तो करावयाचा, त्यास तसे कोणतेच बंधन नाही असे सांगितले. त्यानंतर त्याने तो अक्षरशः सतत अखंडपणे करण्यास सुरुवात केली. श्री महाराज आनंदसागरांकडे त्यांची प्रगती पाहण्यास मधूनमधून येत असत. एकदा त्यांच्याबरोबर इंदोरचेच श्री भैयासाहेब मोडक होते. त्यावेळी वरील घटनेनंतर काही काळ गेला होता. त्या दिवशी सकाळीच नऊच्या सुमारास हनुमान बडवाही रेल्वे स्टेशनवर जाऊन उभा राहिला. श्री महाराज व श्री मोडक आलेल्या गाडीतून खाली उतरले. त्यांच्याबरोबर एक छोटीशी ट्रंक वळकटी होती.
त्यांना पाहताच हनुमानने पुढे जाऊन ती ट्रंक वळकटी उचलली व तो चालू लागला. हा कोण माणूस आहे असे भैय्यासाहेबांनी श्रीमहाराजांना विचारले तेव्हा ते म्हणाले, पाहूया तर कोठे जातो ते. सामान घेऊन पळून तर जाऊ शकत नाही, शिवाय आपण दोघे आहोतच. माळ्याने सरळ श्री आनंदसागरांचे घर गाठले व तेथे सामान ठेवून तो निघून गेला. कोणाचे सामान म्हणून ते विचार करतात तोच श्रीमहाराज व भैय्यासाहेब येऊन हजर झाले. श्रीमहाराज आज व अमुक वेळी येणार आहेत, ते अमुक आहेत व त्यांना अमुक ठिकाणी जायचे आहे हे कोणीही न सांगता व आपल्यालाही कळले नाही ते माळ्याला कसे कळले याचे आनंदसागरांना आश्चर्य वाटले. त्या दिवशी श्रीमहाराजांनी त्यांना पुरणपोळीचा शिधा मागून आणण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी केले व मग पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झाला. खोलीच्या दारातच श्रीमहाराजांचे पान होते. त्यांच्या डावीकडे भैय्यासाहेबांचे पान होते व त्यांच्या डावीकडे पण दाराकडे तोंड करून आनंदसागरांचे पान होते. पुरणपोळीकरिता म्हणून प्रत्येकाच्या ताटात एक एक तुपाची वाटी होती. त्याचवेळी एक छोटा उंदीर तेथे येऊन एका वाटीतील तूप खात होता. दरवाजाबाहेरील पुढील अंगाला असलेल्या एका खिडकीबाहेर हात जोडून उभा असलेला माळी हे सर्व पाहत होता व आपल्याशीच म्हणाला, कैसे राम घी पी रहे है. त्याचवेळी श्रीमहाराज भैय्यासाहेबांना म्हणाले, काय रामरूप वृत्ती झाली आहे, रामाशिवाय काही दिसतच नाही. भैय्यासाहेब व आनंदसागर यांना हे सर्व काय चालले आहे ते कळतच नव्हते. सर्व वाढून झाल्यावर श्रीमहाराजांनी पुरणपोळीतील अर्धी पोळी काढून दरवाजाबाहेर फेकली. माळ्याने तात्काळ पुढे होऊन ती आपल्या हातात झेलून घेतली व श्रीमहाराजांना नमस्कार करून तो तडक जंगलात निघून गेला तो कायमचाच. पुढे कधीकधी श्रीमहाराज त्याला भेटण्याकरिता म्हणून तिकडे जात असत व तो फार पुढे गेला आहे, प्रत्यक्ष श्रीराम त्याच्याजवळ बोलतात अशी त्याची तारीफ करीत. तो मात्र त्यांच्याकडे कधीच आला नाही. त्यामुळे काही लोक श्रींना एकदा म्हणाले, आपण त्याची इतकी तारीफ करता, परंतु तो तुम्हाला भेटण्याकरता कधीही, अगदी गुरुपौर्णिमेसारख्या दिवशीही येत नाही. आम्ही मात्र कर्नाटक, महाराष्ट्र वगैरेसारख्या लांबच्या ठिकाणाहून आपल्याकडे येतो. तेव्हा श्रीमहाराज म्हणाले, याचे कारण असे की तो जेथे आहे तेथे मी नाही असे त्याला कधी वाटतच नाही. तुम्हाला तशी भावना नाही. जेथे मी देहाने आहे तेथेच मी आहे असे वाटते म्हणून तुम्ही येता.
असो. साधक हो, पुढील भागात आपण श्रीमहाराजांचे थोर शिष्य परमपूज्य श्री विश्वनाथ यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.